पापलेटचं सुकं करण्यासाठी आपण साहित्य पाहूया. पापलेट सुकं करण्यासाठी पहिल्यांदा आपण घेणार आहोत हे पापलेट. हे अगदी फ्रेश पापलेट आहे आणि ह्याचे असे छोटे थोडेसे मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये डोकं आणि शेपूट वगळता बाकीचा जो भाग असतो आणि पोट सुद्धा घ्यायचं नाही आहे, मधले जे छान मांसाचे तुकडे असतात ते घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे फ्रेश पापलेट आहे. नंतर आपल्याला लागणार आहे ओला खोबरं, लसूण, धणे, हळद, तिखटासाठी मिरची पावडर, या त्रिफळा आहेत 10-12, आंबटपणासाठी ही कोकमं आहेत 10-12 कोकमं ही पाण्यामध्ये भिजत घातली आहेत, मीठ आणि फोडणीसाठी तेल आणि अगदी हिरवागार फ्रेश कढीपत्ता. तर आता आपण पाहूया पापलेटचं सुकं बनवण्याची कृती. आता सर्वप्रथम आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ओलं खोबरं, धणे आणि लसूण हे एकत्र आपण पाणी घालून वाटण करून घेणार आहोत, अगदी बारीक. तुम्हाला ह्यामध्ये जर सुक्या मिरच्या घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही या वाटणामध्येच वाटू शकता. पण आम्ही इथे मिरची पावडर घेतलेली आहे. तर तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही मिरची पावडर किंवा सुक्या मिरच्या जे हवं असेल ते घेऊ शकता तुमच्या तिखटाच्या प्रमाणाप्रमाणे. हे आपलं ओलं खोबरं, लसूण आणि धणे याचं वाटण तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता सर्वप्रथम आपण ह्या पापलेटच्या तुकड्यांना मीठ आणि अगदी थोडीशी हळद लावून मिक्स करून घेणार आहोत. हळद अगदी कमी टाकायची आहे आपल्याला. ह्या कालवणाचा रंग, हे जे सुकं बनवणार आहोत त्याला लाल रंग यायला हवा, त्यामुळे हळद अगदी कमी प्रमाणात टाकायची आहे. आता हळद आणि मीठ लावलेले पापलेटचे तुकडे आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं पातेलं तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण तेल घालूया. 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण कढीपत्ता घालूया. आणि लगेचच आपण आपलं जे वाटण होतं नारळाचं ते घालून ते परतून घ्यायचंय छान.
कढीपत्ता मस्तपैकी खरपूस झालेला आहे आणि हा लसूण धणे याचा इतका छान सुवास सुटलेला आहे. आता आपण मिरची पावडर घालणार आहोत. तर साधारण 2 चमचे मिरची पावडर, कारण तिखटासाठी फक्त मिरची पावडरच आहे याच्यामध्ये. तर आता हे परतून घेऊया. याच्यात जास्त फारसे काही मसाले नाही आहेत आणि नेहमीचं जे आपलं कालवण असतं त्याला एक वेगळा पर्याय म्हणून तुम्ही हे करू शकता. आता हे छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालतोय. आपल्याला हे सुकच करायचंय, आपल्याला फार कालवण ठेवायचं नाहीये ह्याच्यामध्ये, त्यामुळे पाणी जरा बेताने हे आपण जे वाटण परतून घेतोय ते खाली लागू नये पातेल्याला, म्हणून थोडंसं पाणी घालून हे परतून घेऊया. आपलं हे छान परतून झालेलं आहे वाटण. आता आपण ह्या त्रिफळा टाकतोय. त्रिफळा थोड्या धुवून घ्यायच्या पाण्यामध्ये. आता त्रिफळा आणि कोकम सुद्धा आपण पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. तेही 10-12 कोकम आणि 10-12 त्रिफळा असं घालून पुन्हा एकदा परतून घेऊया. याला छानशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपलं पापलेटचे पीसेस टाकूया. ह्याच्यामध्ये मीठ आपण पापलेटलाच लावलंय, त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये. सगळं झाल्यानंतर आपल्याला जर वाटलं तर आपण त्याच्यामध्ये मीठ घालून चव ऍडजस्ट करायची. आता हे व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करूया. पापलेट अत्यंत नाजूक आहे, पटकन शिजणार आहे आणि खूप हलवलं की ते मग त्याचे तुकडे होतात, त्याच्यामुळे जरा सांभाळून हलवायचं. यामध्ये आता वाटणाचं पण आपण पाणी टाकूया. मिक्सरमध्ये जे आपण वाटण करून घेतलं, आणि तुम्हाला जेवढं सुकं हवं असेल त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी घालायचंय. याला उकळी आलेली आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि अगदी 5 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचंय, कारण पापलेट हे लगेच शिजणार आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण उघडून बघूया.
हे बघा, एकदम मस्तपैकी ह्याचा कलर छान आलेला आहे आणि ह्याचा इतका अरोमा आहे घरामध्ये, सुगंध या त्रिफळाचा, लसूण आणि धणे वगैरे आपण जे वाटलेलं आहे त्याचा. आणि हे पापलेटचं सुकं अगदी तयार आहे आपलं. पापलेट शिजायला अजिबात वेळ लागत नाही, त्याच्यामुळे शिजलंय की नाही हे ह्याची खात्री करायची पण गरज नाही आहे, हे शिजलेलंच आहे. आणि जसं आपण बांगड्याचं तिखलं करतो तसंच हे पापलेटचं देखील तिखलं आहे असं समजायला हरकत नाही आहे. तुम्ही तिखलं म्हणा किंवा सुकं म्हणा, परंतु चव ह्याची भन्नाट आहे. चपाती, भाकरी, भात कशाबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. तर आपण हे आता गरमागरम सर्व करूया.
पण हे आता मस्तपैकी सर्व करूया. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे घ्यायचं आहे पापलेटचे तुकडे, नाहीतर अजून मोडतील. फ्रेश पापलेट आणि फ्रेश कढीपत्ता, फ्रेश एकदम नारळ, त्यामुळे ह्याचं इतकं छान झालंय कालवण हे. तर तुम्ही हे ना नेहमीचं आपलं कालवण जे असतं ना त्याच्याऐवजी असं करून पहा, तुम्हाला ह्या वेगळा प्रकार नक्की आवडेल. या पापलेटचं जे सुकं आहे ह्याचा रंग आणि ह्याचा जो सुगंध आहे ते बघूनच कोणीही ह्याच्या प्रेमात पडेल. तर हे पापलेटचं सुकं तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. मुख्य म्हणजे तुम्ही घरी करून पहा आणि तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आमचं channel Spice Story and Soul जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान हटके रेसिपीज पाहण्यासाठी पाहत रहा Spice Story and Soul.